नमस्कार मित्रांनो, हिवाळी अधिवेशनात माझी लाडकी बहीण योजनेवरून जोरदार गदारोळ पाहायला मिळाला. महिला व बालकल्याण मंत्री अदिती तटकरे यांनी स्पष्ट मुद्देसूद उत्तरे दिल्यानंतरही विरोधक गदारोळ घालत होते. या गोंधळानंतर उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी मोठा धक्कादायक खुलासा केला आहे आणि त्यांनी थेट विरोधकांवर हल्लाबोल करत सडेतोड प्रत्युत्तर दिले आहे. एकनाथ शिंदे म्हणाले की, योजना सुरू करतानाच तिला फसवी घोषणा ठरवण्याचे काम विरोधकांनी केले. इतकेच नव्हे तर योजना बंद व्हावी म्हणून तुमच्याच नेत्यांनी कोर्टाची पायरी चढली. वडपल्लीवार कोर्टात गेले नव्हते का? मग आज कोणत्या तोंडाने लाडक्या बहिणींचा मुद्दा काढता, असा तिरकस सवाल शिंदेंनी केला. एवढंच नाही तर ही योजना थांबवण्यासाठी केलेल्या विरोधकांच्या प्रयत्नांना हायकोर्टानेही फटकारले होते. महिलांचा लाभ न थांबू देण्याचा निर्धार सरकारने केला, असे शिंदे म्हणाले. आचारसंहितेच्या काळातही लाभार्थ्यांना अडथळा येऊ नये म्हणून ॲडव्हान्स निधी दिल्याचा उल्लेख त्यांनी केला. लोकांचे पैसे लोकांनाच देण्याची दानत आम्ही दाखवली, तुमच्या सरकारने कधी नाही, असा टोला त्यांनी लगावला. एवढंच नाही तर लाडकी बहीण योजना कोणत्याही परिस्थितीत बंद होणार नाही, दिलेली सर्व वचने योग्य वेळी पूर्ण केली जातील, हा ठाम संदेश एकनाथ शिंदेंनी विरोधकांना दिला. लाडक्या बहिणींनी तुमचा टांगा पलटी केला आहे, त्यामुळे योजनेच्या विरोधात यापुढे एकही शब्द काढू नका, असा गंभीर इशारा एकनाथ शिंदेंनी विरोधकांना दिला. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या या वक्तव्यानंतर राजकीय वर्तुळात एकच चर्चा रंगली आहे. तर या संदर्भामध्ये तुमची काय प्रतिक्रिया आहे, खाली कमेंट करून नक्की कळवा.